व माय व, हाय ठगुबाई अंगण झाडस का तेनावर उपकार करस? आणि हाय काय शे, तिना अंगण माना कचरा बटा मना अंगण मा लुटी देल शे तिनी. काय वय ना मनी ताईले, इतला तोंडवर बारा का वाजेल शेतस? जी भाऊ, आय ठगुबाई तिना अंगण माना कचरा बटा आपला अंगण मा लोटी देस. जाऊ दे बेटा, जराशी शांतता धर. त्या बाईले गोड बोलीसनी समजाडीसनी सांग. जी भाऊ, त्या ठगुबाईले गंदाव सांगाय जाईल शे. प्रेम मा, लाडी गोडी मा, तरी ती ठगुबाई समजी नी लेस. जाऊ दे बेटा, शांतता धर. जी भाऊ, तुम्ही देखा ते, तुमनी मननी शांती करानासाठी तुमना देखत समजाडीसनी सांगस मी आते त्या ठगुबाईले. ठगुबाई, व ठगुबाई, बाहेर येते. काय वय नव माय शांता अक्का? ठगुबाई, अंगण जरासं नेमन झाडत जाय माय तू. बटी घाण कचरा मन अंगण मा लोटी देल शे तुनी. माय व शांता अक्का, नेमन तर झाडेल शे मी अंगण. आते इतली तितली घाण कचरा बी सहन नी करस का तू? शेजार पाजार काय काम ना घेतस मग तुम्ही? शेजार पाजारने काय गोष्टी कर राहिनी तू? गण मदत करेल शे ना तुले. लगेच इसरी गई का? तुना बबल्या आवडूसा होता, तवय मी त्याले खवाडू पेवाडू. आखो तू मले समजाडे राहिनी शेजार पाजारनं ज्ञान. तू इतली तितली माटी सहन करस नी, अजून मना पोऱ्यानी ध्यान ठेवानी गोष्ट कर राहिनी, कुच्चर कतानी. अव ठगी बगी, कोणले कुच्चर म्हणी राहिनी तू? तुलेच म्हणी राहिनू ना वो म्हैसले. दका जी भाऊ, ती मले म्हैस म्हणी राहिनी. आणि तुम्ही काय सांगेत, ठगुबाई चांगली बाई शे, ती ऐकिली, समजाडीसनी सांग. तुम्ही काय बोले जी भाऊ, ठगुबाई गरीब शे, गोगल गाय सारखी. गोगल गाय आणि तिना पोट मा पाय शेतस. काय बोली राहिनी तू? मना पोट मा पाय शेतस म्हणजे मी तुले झगडं करणारी बाई दिकस? ओ बाप रे, सकाळ ना पायरे काय झगडे राहणार बोया? शेस तू झगडं करणारी बाई, मले ठगी बगी बोलनी तू, हं? अव, मना घर निळ्या कलर ना पाणी भराना ड्राम शे, त्याना मायका शे तू गोल मोटोल. <laughs> दका जी भाऊ, आई नकटी मले पाणी ना ड्राम म्हणी राहिनी. जाऊ दे व आई, काय त्या मावशी ना तोंडे लागी राहिनी. आणि तू रे बबल्या डबल्या, काय अशी राहिना खिदी खिदी?
मग काय करशी तू रे?
का रे ओ मुसे तोंडना, मले बोली राहिना तू आखो, तुनी मायले समजाडना. अहो मावशी, मी तर तुमना झगडा आवरी राहीन तू, तुम्ही मले काही नाही बोली राहिना दाखो. अरे गण झगडा आवरणारा चालना काय तू, गण मना बबल्याना खार करस ना तू रे, बोकऱ्या डोळ्यास ना. मना पोऱ्याले इतलं बोली राहिनी तू, तुना पोऱ्या इतला देवना दिवा शे, तो बी ते दुनियाभर ना अट्टर बावशा शे.
वा अक्का, त्या मंग्याने मला सायकल वरती लोटी दिन तर मी डायरेक्ट तुमना गायना शेणना पवटामा पडी गई तू, मन तोंड उमटी गई तर शेणना पवटामा. तरी आम्ही काही झगडा नाही करवत तुमना संगे.
अरे तुले स्वतःले सायकल नी चालवता येस रे नगद्या. आखो मन नाव ली रे ना तो बोबड घंट्या. काय बोलना तू मना बबल्याले नगद्या? नी शांता अक्का, तुमना गायले तर ती लई जावा तुम्ही, मना अंगण मा शेणना पवटा पाडस ती. हाई अंगण काय तुना बापना नी शे, तडेच राही म्हणी गाय. बंद करा ना रे. काय कत्या बी झगडे राहणार तुम्ही दोन्ही बाया, वडी राहणार का तुम्ही? कथानी गोष्ट कती लई गया तुम्ही झगडता झगडता. समजी राहना का तुमले? तुम्ही दोन्ही बाया झगडा करी राहणार, तुमना पोरे बी त्याच शिकतील. आपला घरमा जसा मोठला माणसे वागतस, तेच वयन दाखला पोरे शिकतस. तुम्ही बराबर सांगी राहणार जी भाऊ. ठगुबाईनी जो आता कचरा लायल होता, तो मी निशाणी बाई बनीसनी आवरी लेवाले जुजे होता. जी भाऊ, मी बी आते दुसरासना अंगण मा कचरा नी लोटत जावाव. शांताबाई, मले माफ करी दे. ठगुबाई, मी बी तुले काही माही बोलनू. का रे मंग्या, इंग्रजी मा काय म्हणतस ते? सुरी, सारी? आव ते सॉरी म्हणतस व आई. <laughs> हा, तेच ते. सॉरी ठगुबाई, मले माफ करी दे. मित्र सोनी, लवकरी 5K subscriber करी द्या आणि व्हिडिओ आवडना तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय खानदेश.